कॅफेच्या बाबत मी थोडक्यात असं सांगेल की शिरपूर आपण विकसनशील शिरपूर शहरामध्ये गणलं जाते. इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, वेगवेगळ्या प्रकारचे फार्मसी कॉलेज असे अनेक प्रकारे शैक्षणिक हब म्हणून शिरपूर उदयास येते. परंतु शिरपूर शैक्षणिक हब म्हणून उदयास येत असताना एक त्याची दुसरी साईड जर बघितली तर ती आता मोठमोठ्या नाक्यांवर आणि शिरपूर शहराच्या अतिशय गजबजलेला एरिया जिथं म्हटला जाईल ते इथं कॅफे संस्कृती सुरू झाली. खरं तर म्हणजे कॅफे संस्कृतीवर जर बोलायला बसलं तर आपण काही पुणे, मुंबई, बेंगलोरसारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये नाही. आपल्या शिरपूर शहरात शिकायला खेड्यापाड्यावरचे मुलंही येतात आणि मोठ्या शहरातल्या मुलंही येतात. परंतु कॅफेच्या नावाखाली सध्या जो काही अश्लील संस्कृतीकडे आपण पाऊल उचलतो आहे ती अतिशय लज्जास्पद आणि घाणेरडं आहे. आपले संस्कार, आपली संस्कृती आपण विसरून अतिशय 12-13 वर्षाच्या मुलींपासून, 14-15 वर्षाच्या मुलीपासून तर 40-45शीत आलेली स्त्री देखील त्या कॅफेमध्ये, मी कायदा सुव्यवस्था पाळणारी व्यक्ती आहे आणि ज्यावेळेस मी पोलिसांकडून रेड टाकली जाते, त्यांच्यासोबत जाते, त्यावेळेस ती 15-16 वर्षाची नवयुवती असू द्या किंवा मग 40-45 वर्षाची स्त्री असू द्या, तिला जेव्हा मला लज्जा वाटेल, मी स्त्री असल्यावरही मला लज्जा वाटेल अशा परिस्थितीत, अशा स्थितीत त्यांना पाहतो तेव्हा खरोखर मला एक स्त्री म्हणून मान खाली घालावी लागते. मी या कॅफे संस्कृतीवर एक थोडक्यात असं सांगेल की ज्यांनी कोणी कॅफे भाड्याने दिले आहेत किंवा कॅफे चालवले जात आहेत त्यांनी फक्त आपला नुसता आर्थिक फायदा व्हावा म्हणून हे कॅफे चालू करताना घरमालकांनाही मी एक सांगेल की तुम्ही कॅफे देत आहेत, चांगली गोष्ट आहे, घरभाडं घेतायत, रेंट घेतायत, ते घ्या, परंतु त्या भाडे घेताना आपला आर्थिक फायदा करून घेताना आपली संस्कृती विसरू नका. आज जेव्हा त्या कॅफेमध्ये येणारी स्त्री दुसरी कोणी परकीय असेल किंवा मुलगी बाहेरची असेल, त्याच जागेवर कदाचित 2 वर्षांनी त्या कॅफे मालकाची म्हणा किंवा त्या ज्याने कोणी घर मालकाने भाड्याने दिलं असेल त्याची मुलगी असू शकते, बहीणही असू शकते. हा विचार करा, नक्की द्या. चांगली गोष्ट आहे की आपण पुढे उदयोन्मुख म्हणून, विकसनशील म्हणून आपल्या शिरपूर शहरात आजूबाजूच्या मोठ्या मोठ्या शहरातून मुलं येतील, त्यांना आपण हायफाय क्लास तिथलं वातावरण देण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु तो प्रयत्न करत असताना आपण आपली संस्कृती विसरू नका अशी मी कॅफे मालकांनाही विनंती करेल. आणि ज्यांनी कोणी मोठ्या मोठ्या इमारती बांधून कॅफे मालकांना भाड्याने दिल्या असतील, आपला आर्थिक फायदा करून घेण्याकरता, आर्थिक फायदा म्हणणार नाही, तुम्ही बांधल्याच त्याच्याकरता आहेत, परंतु त्याचा फायदा करून घेताना असताना आपले संस्कार आणि संस्कृती विसरू नका अशी मी विनंती त्यांना करेल. आणि आपल्या शिरपूर शहर शांततामय आहे, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता ही कॅफे संस्कृती बंद करा. पण जर अशी कधी वेळ आली आयुष्यात, खूप मोठी घटना घडल्यावर कॅन्डल मार्च घेऊन जाण्यापेक्षा आपण आधीच जर प्रिकॉशन घेतलं तर मला वाटतं की आम्हाला स्त्रियांना कॅन्डल मार्च काढायची गरज पडणार नाही. पण जर समजा उद्या उठून असा काही मोठा इश्यू झाला तर मी नक्कीच सांगेल की आमच्या शिरपूर शहरातल्या आम्ही सगळ्या महिला या गोष्टीकरता, या भांडणाकरता नेहमीच अग्रेसर राहू आणि कॅफे बंद पाडण्याकरता आणि त्यातल्या त्यात माझ्या मुली, माझ्या बहिणी यांना सुव्यवस्थित सुरक्षित राखण्याकरता जे काही मोठं पाऊल उचलायचं असेल त्याला उचलण्याकरता आम्ही महिला नेहमी अग्रेसर राहणार आहोत.